हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? सर्वत्र उन्मत्त रावणांचा वध करशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? पित्याला दिलेल्या वचनातून गेलास चौदा वर्ष वनवासात. इथे सुपुत्र रोज धाडतात माता पित्यांना वृद्धाश्रमात. कर्तव्य सारे विसरून जगतात हे कपाळ करंटे. तू अशा नतद्रष्टांना मातृपितृ ऋणाचे स्मरण देशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? इथे मंथरा रोज कान भरते कैकयीचे, पुत्र शोकाने मन व्याकुळ होते कौशल्येचे. अशा मंथरांना तू सद्बुद्धी देशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? इथे वाट पाहतात असंख्य नल नील अंगद जांबुवंत सुग्रीव सारे. तू अशा पीडितांचा लोकनायक होशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? इथे वाढले वाद सत्ता अन संपत्तीचे, तू सिंहासन the less भरताला क्षणार्धात. मदमोह लोभासाठी बळी घोटणाऱ्या भाऊबंदकीला तू निर्मोही अन त्यागाची शिकवण देशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? इथे अनुयायी खुर्चीसाठी बदलतात रोज नेते. तू महाबली हनुमानासारखी निष्ठा तयांना देशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? तू महाप्रतापाने जिंकलेस राज्य सोन्याच्या लंकेचे. अर्पुनी बिभीषणास सारे ठरलास प्रतीक दान आणि त्यागाचे. गिळंकृत करण्यास सत्ता इथे टपले रोज भोग सम्राट सारे. तू अशा सत्ता लोलुपांना दातृत्व शिकवशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? इथे प्रतिदिन रोज अग्निदिव्यातून जातात लाखो sita. तू तयांचा त्राता आणि दाता होशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? इथे रोज दिसतात दशावतार वासनांचे. धन आणि भुजाबलांने हरण होते असंख्य सीतांचे. प्रमादांना तोंड देऊन sita गेली आहे रे त्रासून. अशा सीतामाईंचे रक्षण तू करशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का? असा मर्यादा पुरुषोत्तम, एक पत्नी एक वचनी, हे त्रैलोक्य अधिपती, हे ब्रह्मांड नायका, अवघ्या विश्वाचा मालक पालक चालक तू, तू जगताला संयम, दया, क्षमा, शांतीची दिशा देशील का? हे प्रभू, तू पुन्हा जन्म घेशील का?
श्रीरामराया, प्रभू रामचंद्रा, हे प्रभू तू पुन्हा जन्म घेशील का? हे प्रभू तू पुन्हा जन्म घेशील का? shriram जय राम जय जय राम.